आम्ही एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पाशी अनाथा, किती अंत आता पाशी अनाथा. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. माय पित्याची माय पुंडलिकाची, माय पित्याची सेवा पुंडलिकाची. भक्ती पायली तू गोऱ्या कुंभाराची, भक्ती पायली तू गोरे कुंभाराची. तैसे येणे व्हावे तुझे कृपवंता, तैसे येणे व्हावे तुझे कृपवंता. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पाशी अनाथा, किती अंत आता पाशी अनाथा. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. ऐकताच वाणी संत चौकोबाची, ऐकताच वाणी संत चौकोबाची. आणि साक्षात परगटे मूर्ती विठ्ठलाची, साक्षात परगटे मूर्ती विठ्ठलाची, साक्षात परगटे मूर्ती विठ्ठलाची. ऐसे ध्यान द्यायची तुझे प्रिय संता, ऐसे ध्यान द्यायची तुझे प्रिय संता. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पाची अनाथा, किती अंत आता पाची अनाथा. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. तूच जन्मदाता, तूच जन्मदाता, तूच विश्वकर्ता, तूच जन्मदाता, तूच विश्वकर्ता. आणि मन शांत होता तुझ गुण गाता, मन शांत होता तुझ गुण गाता, मन शांत होता तुझ गुण गाता. हीच एक आशा पुरवावी आता, हीच एक आशा पुरवावी आता, हीच एक आशा पुरवावी आता. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
किती अंत आता पाशी अनाथा, किती अंत आता पाशी अनाथा, दर्शन दे रे दे रे भगवंता, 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 दर्शन दे रे दे रे भगवंता. धन्यवाद. कसं वाटलं सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.